हॅलो, हां बोल ना, कसं काय फोन केला ग? मी होय, अगं मी इकडं आता विंटर सुरू आहे ना, हिवाळा. हो, तर हिवाळ्यात इकडं आले होते मी महाबळेश्वरला. हो, फिरायला आले होते ना ग माझ्या हजबंडसोबत. आत्ताच आमचं नवीन लग्न झालंय ना, तर हनीमूनला घेऊन आलेत. हो, महाबळेश्वर, माथेरान, लोणावळा, भुशी डॅम, मुंबई, सगळं इकडले स्पॉट झालेत फिरून आमचे. हो, तू काय करती? तुला तर खेड्यातच दिलंय जणू. बाई, काय म्हशी सांभाळते काय मग? ची बाई, आमच्या पिकी नाही बाई. अगं मी तर माझं म्हणजे आहे बरं का तिकडं गावाकडं शेत, म्हशी वगैरे, पण मी आणखी गेलेच नाही एकदा पण तिकडं. लग्न झाल्यापासून मी इकडंच आहे बॉम्बेला. आत्ता मी जस्ट काल दुबईवरून आलो आणि मग दुबईवरून पुण्याच्या एअरपोर्टला उतरलो आणि पुण्याच्या एअरपोर्टवरून पुण्याच्या आजूबाजूचं सगळं फिरतोय. हो, इंटरनॅशनल जाऊन आले मी, चायना, रशिया, जपान, हां पोर्तुगीज, हां तिकडं बी आले फिरून. हो, आता हे म्हणजे मी लग्न झाल्यापासून इकडंच आहे बाहेर देशामध्ये. हो, स्टेटस होय. अगं ते स्टेटसला काय झालंय, माझं व्हॉट्सअप आहे का, तर ते बाहेर देशामध्ये माझा नंबर चेंज झाला आहे ना, तर बाहेर देशातलं व्हॉट्सअप आहे, त्याच्यामुळं ते तुम्हाला नसेल स्टेटस दिसत ना. हो, आता मी आल्यावरती दाखवेल फोटो. आता तुझी आणि माझी कुठं भेट होणार आहे कधी, ती तुला फोटो दाखवायचे ते. हां हो, तू लई शिकत होतीस ना, लई टॉपर होती. ए हल्या हल्या. हां, अगं आम्ही फिरायला आलोत नाही इथं माथेरानला, तर तिथे बदकं आहेत ना, बदकं बदकं, हो ते घोडे घोडे, हां त्याच्यावर मी सवारी करते घोड्यावर. हां, घोड्यावर बसलेले सध्या. हो, ते रील्स वगैरे शूट करतोय ना आम्ही, रील्स फोटो घोड्यावरती बसलेले. एक मिनिट हा, घोड्याला ते हे पाणी पाजायले ते. पिन्ना ए हाडुळी पिन्ना. पिकी, अगं पिकी, पुन्हा पाजणार नाही बघ, पुन्हा तिकडे जायचंय डोंगरामध्ये तुला चरायला, ती पी. हां हॅलो, बोल ना. अगं काही नाही, ते ॲक्च्युली रील्स शूट करायचं सुरू आहे ना, तर ते माझा कॅमेरामॅन आहे ना, स्पेशल माझा कॅमेरामॅन, हां तर तो म्हणत होता की नेमकं कोणत्या अँगलनी रील घ्यायच्यात वगैरे. हां हां हां, बरं बरं, हां एक मिनिट. आई, हिला कुठं बांधायचंय? बरं बरं, चारून आणू का? आणि डबा ग भाकर
आता शिळी भाकर मी तुझ्या बापापाशी पाठी मागून बांधली, ते तळ्यात चांगली धुवून काढ बघ तिला.
बरं बरं, तळ्यात थोडी बसवी ते अर्धा एक तासन. हां एक
धुवून आण. आणि फोनवर बाता नको मारी जाऊ लई.
बर.
म्हशीला बघत जा.
बरं बरं. हॅलो, हां अगं आता मी घोडसवारीला चालले ना. हां, इकडं महाबळेश्वरवरून मी डायरेक्ट माथेरानला निघणार आहे आता. हो, मधून व्हॅली ना मधून अशी, तर तिकडं निघणार आहे.
हां, चल जाऊ का मग, ठेवू का? अगं आता कसं आहे ते माझ्या रील शूट करायच्यात ना मोटिवेशनल. हो, ठेवू का? बाई, शिळी भाकर आहेत, जेवले बी नाही आज सकाळी, जेवायला बी वेळ नाही भेटलं. चल, माझा अगं रिचार्ज बी संपलंय, तेवढं टाक की.
काय करायचं ग तुला डोंगरामध्ये?
बरं बरं, चल हल्या.